नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सव्वीस मार्चला देशभरातील विविध बाजार समित्यात कांद्याची काय आवक आज मित्रांनो दाखल झालेली आहे आणि आज कांद्याला काय बाजारभाव हे निघू शकतील या सर्व विषयांवर चर्चा आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत उत्तर भारतातील मोठी मंडी दिल्ली आझादपूर येथील येथे मित्रांनो आज नाशिक येथील सात गाड्यांची आवक ही मित्रांनो आज दिल्ली आझादपूरला आलेली आहे. पुणा साईडच्या तेवीस कांदा गाड्या ह्या आज मित्रांनो दिल्ली आझादपूर येथे दाखल झालेल्या आहेत. राजस्थानमधील सुमारे पंचेचाळीस गाड्या, एम पीमधील सहा गाड्या, गुजरातमधील चार आणि जो सुखसागरचा माल आहे येथील मित्रांनो दोन गाड्या, अशा मित्रांनो एकूण सत्याऐंशी. आणि मित्रांनो जे आज अप्रॉक्स टोटल आहे जे मित्रांनो विक्रीसाठी उपलब्ध गाड्या आहेत ह्या मित्रांनो सुमारे त्र्याण्णव गाड्या ह्या दिल्ली आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी आलेल्या आहेत. यानंतर मित्रांनो पुण्याला आज पन्नास कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. पुण्याला चांगल्या कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत दर आज मित्रांनो पुणे गुलटेकडी येथे कांद्याला निघत आहेत. मित्रांनो सोलापूर येथे पण आज एकशे सत्तर कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. यानंतर मित्रांनो जे चांदवड आहे या चांदवडला सुमारे आज सकाळी आठ वाजेपर्यंत पन्नास वाहनांची आवक दाखल झालेली आहे आणि चांदवडला आणखी आवक ही मित्रांनो वाढणार आहे. तर मित्रांनो हे होती मित्रांनो महाराष्ट्रातील आणि उत्तर भारतातील दिल्ली आझादपूर येथील कांद्याची आवक. मित्रांनो आज दिल्ली आझादपूर येथे थोडीशी आवक ही मित्रांनो वाढलेली आहे. मित्रांनो सध्या केंद्र सरकारने जे कांदा निर्यात शुल्क हटवल्यामुळे आणि एक एप्रिलपासून याची अंमलबजावणी होणार असल्यामुळे सर्वत्र शेतकऱ्यांना आशा लागून आहे की एक एप्रिल नंतर कांदा बाजार भावात मोठी वाढ ही पाहायला मिळेल आणि त्यामुळेच मित्रांनो सर्व शेतकऱ्यांनी आपला कांदा हा मित्रांनो त्यामुळे रोखला आहे. त्यामुळे मित्रांनो सध्या बाजार समितीमध्ये आवक ही कमी प्रमाणात दाखल होत आहे. मित्रांनो त्यामुळेच जे आपल्याला कांदा बाजार भाव हे काल पाहायला मिळेल तेच मित्रांनो पन्नास रुपये कमी किंवा मित्रांनो पन्नास रुपये जास्त या अंतराने आज पण आपल्याला महाराष्ट्रभरात आणि देशभरात पाहण्यास मिळू शकतात. मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटली आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की करा. धन्यवाद.